नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मी तुमच्यासोबत आज चिकन बिर्याणी कुकरमध्ये कशी करायची, पटकन झटकन अशी झाली पाहिजे अशी चिकन बिर्याणी कशी करायची याचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता आता या ठिकाणी मी थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये केशर टाकत आहे. आता सर्वात आधी ही गोष्ट आपण करायची जेणेकरून केशर दुधामध्ये भिजेल आणि त्याचा मस्त असं त्या अर्क जो पिवळा कलर आहे तो दुधामध्ये उतरेल. आता केशर नसेल तुम्ही कलर वापरला तरी चालेल. त्याच्यानंतर मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि ते असं स्वच्छ धुवून घेत आहे. 3-4 पाण्यामध्ये स्वच्छ असं चिकन धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका बाउलमध्ये ते पूर्ण चिकन घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी अर्धा किलो असं मोठंच बाउल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चिकन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सर्व मिरची मसाले, काळा मसाला, कच्चा मसाला, त्यानंतर धने पावडर, जे काही तुमचे मसाले तुमच्या मसाला डब्यात अवेलेबल असेल ते सर्व याच्यामध्ये टाकायचे आहे. खूप छान लागतं, तुम्ही सर्व टाकायचे तुमच्या टेस्टनुसार, तुमच्या क्वांटिटीनुसार सर्व मिरची मसाले टाकायचे आहे. मी तरी या ठिकाणी एक एक दोन दोन चमच असे मिरची मसाला टाकलेला आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट जी आहे ती टाकायची आहे. आता तुम्ही खलबत्त्यात कुटून घेतली तरी चालेल, मी पण खलबत्त्यातच कुटून घेतलेली आहे. त्यानंतर वरतून कोथिंबीर टाकायची आणि सर्वात शेवटी मी मस्त बिर्याणी मसाला जो आणलेला आहे ना तो टाकलेला आहे, तो पण 2 चम्मच टाकलेला आहे. तर तुमच्याकडं तुम्ही जर विकत आणलेला असेल तो टाकला तरी चालेल. आता कधी कधी काय होतं, घाईघाईमध्ये आपल्याकडं दही अवेलेबल नसेल तर तुम्ही दुधाची फ्रेश जी साय असते ती एकदम जाड जाड साय आलेली असते वरती, ती वापरायची आहे. मी पण तीच वापरलेली आहे. काय होतं, मी तुम्हाला पटकन घाईघाईमध्ये कशी करायची ते सांगत आहे, जेणेकरून तुम्ही आणली तुम्हाला आता खायची आहे तर त्यावेळेस कशी करायची कुकरमध्ये ते सांगत आहे. त्याच्यामुळे तुम्ही दुधाची साय वापरली तरी चालेल. आणि सर्व असं मिक्स करून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चम्मच तेल टाकलेलं आहे, जिरे टाकलेले आहे, थोडासा कांदा टाकलेला आहे आणि तो परतवत आहे. आता हे कशासाठी, जेणेकरून आता बघा तुम्ही चिकनला फक्त आपण मिरची मसाले लावलेले आहे, मग थोडीशी अशी ग्रेव्ही येण्यासाठी आपण हे सर्व करत आहोत. तर त्यासाठी थोडंसं कांदा परतून झाल्यावर त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट, टोमॅटो हे पण टाकायचं आहे आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. वरतून थोडी कोथिंबीर टाकायची आहे. हे सर्व असं एकदम असं शिजोस्तर परतवायचं आहे आणि ते शिजून झाल्यानंतर आपण जे चिकनला मिरची मसाले सर्व लावलेलं होतं ते सर्व आपण याच्यात टाकायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्याला जास्त एक्स्ट्रा काय करायची गरज पडली नाही. पटकन चिकन धुवायचं, पटकन मिरची मसाला लावून ठेवायची, पटकन लगेच गॅस ऑन करायचा आणि कांदा थोडासा घ्यायचा कापून, टोमॅटो वगैरे हे सर्व. आणि त्याच्यानंतर जे आपण बाउल होतं चिकनला मिरची मसाला लावलेला, ते बाउलमध्ये थोडंसं पाणी टाकायचं, ते सर्व असं स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण त्याला मिरची मसाला लटकलेला असतो. त्याने थोडंसं नॉर्मल धुवून घ्यायचं आणि तेच पाणी याच्यात टाकायचं आहे. आणि एक्स्ट्रा पाणी टाकायचं नाही, कारण आपल्याला चिकन बिर्याणी करायची आहे, त्याची भाजी नाही, त्याच्यामुळं त्याला थोडंसंच पाणी टाकून ते व्यवस्थित धुवून ते करायचं आहे, ते याच्यात टाकायचं आहे. त्याच्यानंतर वरतून कोथिंबीर टाकलेली आणि चिकन लागेल इतपत आपण त्याच्यात मीठ टाकलेलं आहे आणि मस्त असं मिक्स करून घेत आहे. तर तुम्ही पण घरी नक्की अशा प्रकारे ट्राय करा. म्हणजे समजा तुमच्या मिस्टरांनी आणलं चिकन आणि त्यांना बिर्याणीच खायची असेल तर झटपट कशी कुकरमध्ये करायची, तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. त्यानंतर मी कुकरचं झाकण लावून दिलेलं आहे. आता लगेच एकीकडे आपण कांदा तळून घ्यायचा. त्यासाठी मी कढई तापत ठेवलेली आहे आणि तेल तापतंय तोपर्यंत तुम्ही कांदा चिरून घ्यायचा. पटकन 2 मोठे कांदे असे उभे चिरून घ्यायचे आणि तेल एकदम कडकडीत तापवायचं आणि मगच कांदे त्याच्यात तळायचे आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम तेल कडक तापलेलं आहे आणि त्यात मी असे कांदे तळत आहे. कांदे एकदम असा ब्राऊन कलर होईस्तोवर तळायचे आहे आणि असे कुरकुरीत होतील त्या प्रकारे आपल्याला तळायचे आहे. तर आपले कांदे आता तळत आहे. खूप म्हणजे खूप पटकन होती बिर्याणी, तुम्ही जास्त वेळ नाही लागत. म्हणजे काही काहींचं काय असं बिर्याणी असली म्हणजे त्याला खूप टाईम लागतो असं समज आहे, पण तुम्ही पटकन झटकन कुकरमध्ये करू शकता. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हालाही माझी ही पद्धत नक्की आवडेल. तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. बघा आता आपला कांदाही तळला गेलेला आहे, तर तोही मी काढून घेत आहे. अशा प्रकारे सर्व जे कांदा आपण कापलेला आहे तो पूर्ण असा लालसर आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर खूप मस्त असे पटकन होते. कांदा तळतोय तोचपर्यंत आपल्या एकीकडे कुकरही आपलं चिकनही शिजत आहे. 2 शिट्ट्या घ्यायच्या, तिसरी शिट्टी व्हायला आली की तेव्हा बंद करायचा. आता आपला कांदाही तळून गेलेला आहे आणि आपलं चिकनही शिजलेलं आहे. तर कुकर गार होते तोपर्यंत आपण काय करायचं, एका साईडला तांदूळ म्हणजे जे आहे ते शिजत टाकायचे आहे. त्यासाठी आपण आता पाणी टाकलेलं आहे. तर तांदूळ जितकं आहे त्याच्या थोडंसं वरती आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर पाणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी काय टाकलेलं आहे, 2 वेलची टाकलेली आहे, त्यानंतर दालचिनी, मिरे आणि त्यानंतर तेजपान, अशा सर्व गोष्टी जो कच्चा मसाला असतो तो सर्व याच्यात टाकलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता मीठ पण थोडं एक्स्ट्राच टाकायचं, कारण का हे पाणी आपण गाळून घेतो, त्यामुळे तांदूळ आपण अर्धवट शिजवतो, पूर्ण शिजवत नाही, मग ते पाणी वाया जातं, त्यामुळे मीठ पण थोडं एक्स्ट्रा टाकायचं. आता या ठिकाणी मी अर्धा किलो चिकन आहे तर आपण अर्धा किलो तांदूळपेक्षा थोडे कमी तांदूळ घ्यायचे, कारण तांदूळ फुगतो, त्याच्यामुळे मी पण या ठिकाणी 1 वाटी तांदूळ आणि वरतून अजून थोडेसे घेतलेले आहे. त्याच्यानंतर ह्या पाण्यामध्ये आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे, ते ऑप्शनल आहे, तुम्ही टाकलं तर ठीक, नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर लिंबू टाकायचा आहे. आता लिंबू का टाकायचा, जेणेकरून जे तांदूळ आहे त्याचा थोडासा ब्राउनिश कलर असतो, तर तांदळाचा कलर पूर्ण असं खुलण्यासाठी एकदम सफेद सफेद असा आपला तांदूळ होण्यासाठी त्याच्यात लिंबू पिळायचा आणि मस्त असं मिक्स करून तांदूळ शिजून द्यायचा आहे. तर आपल्याला फक्त 80% इथं तांदूळ शिजवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, एकदा मी हाताने पण चेक केलं तर आपला 80% तांदूळ शिजलेला आहे. सहज पटकन होतं, पण अजून पूर्ण असं मऊ पण नाही शिजलेला. मग आपल्याला इथं आपला तांदूळ जो आहे तो झालेला आहे. तर आपण आता हा काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं, एखादं मोठं पातेलं वगैरे काही घ्यायचं आणि त्याच्यावर चाळण ठेवायची आणि मस्त असा हा जो तांदूळ आहे पूर्ण त्याच्यामध्ये पलटी करून द्यायचा, जेणेकरून आणि पूर्ण असं तांदूळ जे आहे मोकळे करायचे.
ते ओले असे गरम गरम एका ठिकाणी राहिले तर शिजतात, त्या वाफेने शिजतात, त्या पाण्यात जर राहिलं तरी शिजतात. त्यामुळे पटकन असं मोकळं करायचं. तुम्ही बघू शकता कुकरही गार झालेला आहे आणि आपलं चिकनही मस्त असं शिजलेलं आहे. तर किती कमी पाणी वापरलं तरी त्याला पाणी आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे एकदम कमीत कमी पाणी टाकायचं आहे. आता आपण दम देण्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे तापत आणि तसंच आता आपण सगळी लेअर वगैरे आहे त्या बिर्याणीचे ते लावून घेऊया. आता आपलं तांदूळही गार झालेला आहे आणि आता आपण काय करायचं आहे, मस्त चिकन, आता सर्वात आधी मी खाली चिकनचीच लेअर लावणार आहे, त्याच्यानंतर तांदळाची. आणि त्याचबरोबरीने आपण कोथिंबीर पण बारीक चिरून ठेवायची आहे. आपला कांदा तर तळलेला आहे आणि तुमच्याकडे केशरचं दूध नसेल तर तुम्ही कलरही वापरायचा आहे. मी केशरचं दूध आणि कलर दोन्ही पण वापरलेलं आहे. तर तुमच्याकडे केशर नसेल तर तुम्ही कलरचं दूध वापरलं तरी चालेल. तर सर्वात आधी आता मी 2 लेअर लावणार आहे. आता काय अर्धा किलोचीच आहे, त्याच्यामुळे 2 लेअर सफिशियंट आहे. तुमची जास्त असेल तर तुम्ही अजून एक लेअर एक्स्ट्रा लावले तरी चालेल, किंवा पातेलं मोठं असेल तर मग 2 लेअर लावला तरी चालेल. तर तुम्ही सर्वात आधी खाली चिकन टाकलेलं आहे आणि आता त्याच्यावर तुम्ही जो शिजवलेला आपला तांदूळ होता तो टाका, त्याची लेअर लावणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपला तांदूळ किती मोकळा मोकळा असा मस्त झालेला आहे, बिलकुल पण चिकट नाही झालेला, कारण फक्त 80% शिजवायचं आहे. कारण ज्यावेळेस आपण दम देतो त्यावेळेस तो वाफेवर पण शिजून जातो, त्याच्यामुळे फक्त 80% आपल्याला तो शिजवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी पूर्ण असं तांदळाची पूर्ण एक लेअर लावल्यानंतर त्याच्यावर केशरचं निम्मं जे दूध केलेलं होतं त्यातलं निम्मं दूध मी असं केशरचं त्याच्यात टाकलेलं आहे. त्याच्यानंतर थोडं कलरचं दूध केलेलं होतं ते पण मी त्याच्यात टाकलेलं आहे. खूप मस्त कलर येतो. आता माझ्याकडे 2 कलर होते, पिवळा हिरवा, पण ते थोडेसे मिक्स झाले, त्याच्यानंतर थोडंसं ग्रीन कलर दिसतो, थोडंसं पिवळाही कलर दिसतोय, पण तुम्ही एक कोणता तरी कलर वापरू शकता. त्याच्यानंतर तळलेला कांदा जो आहे तो टाकलेला आहे आणि त्याच्यावरतून कोथिंबीर. आता कोथिंबीर वगैरे हे सर्व जे आहे ना ते जेव्हा फ्री टाईम मिळेल आपल्याला सर्व बिर्याणी करता करता त्यावेळेस आपण त्याची तयारी करून ठेवायची आहे. त्याच्यानंतर आता परत जेवढं चिकन निम्मं उरलेलं होतं ते आता सर्व वरतून आपण मी टाकत आहे. दोन लेअर लावायचे, त्याच्यामुळे मी 2 याच्यामध्ये केलं, निम्मं खाली टाकले, आता निम्मं एक आत्ता टाकत आहे. सर्व जे उरले रसासुद्धा टाकून द्यायचा, काही हरकत नाही. ज्यावेळेस आपण दम देतो त्यावेळेस रसा पूर्ण असं आटून जातो, काही रसा वगैरे काही राहत नाही, एकदम मस्त आपली बिर्याणी बनते, काही घाबरायचंही कारण नाही. पूर्ण असा आता जो तांदूळ होता दुसरा निम्मा उरलेला तो आता मी पूर्ण याच्यावर लेअरला लावू राहिले, पूर्ण लेअर लावून घेत आहे. अशा प्रकारेच आपल्याला लेअर लावायचे आहे आणि मस्त असं आपली बिर्याणी तयार होणार आहे. तुम्ही बघू शकता खूप झटपट होते ही बिर्याणी, काहीच टाईम नाही लागत ह्या बिर्याणीला. तर पूर्ण असं तांदूळ आपलं टाकल्यानंतर आता परत त्याच्या बाजून जे निम्मं केशरचं दूध होतं ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर कलर जो उरलेला होता तो टाकायचा आहे. आपलं जे काय उरलेलं असेल कांदा कोथिंबीर वगैरे सर्व आपलं शेवटला लास्टला पण सर्व व्यवस्थित त्या प्रकार पहिल्यासारखंच त्याच्यावर टाकायचं आहे. तर मी कलरही टाकलेला आहे. त्याच्यानंतर आता कांदाही त्याच्यावरतून टाकत आहे. कुरकुरीत असं तळायचा आहे कांदा, खूप छान लागतो, याची चवही खूप छान लागते या कांद्याची. मस्त असा आपण कांदाही टाकलेला आहे. त्याच्यानंतर वरतून कोथिंबीर पण टाकलेली आहे. मस्त लागते ही बिर्याणी, तुम्ही पण घरी नक्की एकदा ट्राय करा.
कुकरमध्ये खूप पटकन होते, काहीच वेळ लागत नाही. आणि मस्त आता मी पूर्ण आपलं बिर्याणीची लेअर लावून झालेला आहे, तवा पण गरम झालेला आहे, त्याच्यावर मी आता हे पातेलं ठेवत आहे. त्याच्यावर आता मस्त झाकण ठेवत आहे आणि मस्त आपल्या खलबत्तावर काय असेल त्याच्यावर ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्यावरून बाहेर वाफ जी आहे ती बाहेर नको येण्यासाठी आपण जड काहीतरी असं ठेवायचं आहे. आणि मस्त अर्धा तास आपलं बिर्याणी कमी गॅसवर, म्हणजे पहिल्यांदा स्टार्टिंगला थोडा फास्ट ठेवायचा, नंतर मग कमी करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला तांदूळ हे पूर्ण शिजलेला आहे, बिर्याणी पण तयार झालेली आहे. तर आता मी तुम्हाला ती बिर्याणी पण काढून दाखवते. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपली गरम गरम अशी बिर्याणी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण एकदा घरी नक्की ट्राय करून बघा ही बिर्याणी कुकरमधली कशी लागते, तुम्हाला आवडते की नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या अजून काही रेसिपी असतील ज्या सोप्या सोप्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचत जाते आणि नवीन काही असतील त्याही तुम्हाला मस्त बघायला मिळते. तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या मस्त अशी गरम गरम बिर्याणी खायला आणि ते सूप बनवलं आहे त्याचीही रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे, ती नक्की जाऊन बघा. Thank you.